काय रे इकडे ससं बिसं राहतंय का?
अरे पुरं ससं राहतंय.
अरे बिरे आलाय जंगलात घेऊन.
पक्की सुका टोचावर राहिले.
अरे फार इकडे.
अरे तुम्हाला काय माहित, मागच्या वेळेस पक्क ससं धरलंय तर आम्ही.
हा.
ए चला मग, एक जण इकडे जा, एक जण इकडे जा, ज्याला ससा दिला वर वर गोळी मारायची. हा चला उठ, चला.
हा. प्रकार तू होतास.
मीच होतो, मला वाटलं कोण आहे, मी पक्का उठून पळलो. इकडे जंगली लोक राहते म्हणून मी उठून पळलो. त्या माणसाला मारून खाते त्या.
खरीच करा ते इकडं.
हा हा, तो आपला एक गडी.
ते आपल्या एक गड्याला धरून तर नाही ना ठेवला ते लोकांनी.
काय जर चाल का सू.
चल. काय रे, काय झाला?
ए, अरे मा मागे जंगली लोक धावले ती.
हा चला मग पळून जाऊ.
खरा चला.
चला.
काय उळू कर राहिले?
अरे ती त्यांची भाषा आहे थोडी थोडी मला कळते.
हा काय चार बरं काय सांगत आहे त्या?
हा थांबतावर विचारतोय.
काय सांगू राहिला?
त्या सांगायचा इकडं काय करू राहिल्या, मारून टाकू तुम्हाला.
ए, यार मग काय करायचं, पळायचं?
हा
चला चला चला. हो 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 हो.
हो.
आ!
काय रे, काय झाला?
काय रे काय झाला?
मा डुंगण्यात बाण कोसला. काढा काढा काढा.
त्या बोलू राहिले, चला.
यार आपल्याला काय नाही करायची, मारून बिरून टाकते रे आपल्याला.
काय जरा अरे.
हे अरे काय सांगू राहिले, तुला भाषा कळते ना, सांग ना तू.
हा ना, अरे त्या सांगते एक एक जण नाचा, पटला तर सोडू, नाही पटला तर डाक मारून फेकू.
मग आता काय करायचं रे?
अरे चाच लागेल.
हा. ए विजया, याला काय मारा नेला काय?
हा. काय जरा?
अरे ते हळूहळू करून आपल्याला बोलवते आता.
अरे आपल्याला बी टाकतील मारून.
हा हा.
ऊ ऊ.
हो हो.
ए, काय तुला बी सोडला?
हा.
अरे मी तर कसा तरी पळलो.
हे चाल मग.
आजपासून असं धरायचं.
नाही असा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर असे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. जय आदिवासी.
आदिवासी.